आता बारीक लक्ष द्या आणि नक्की पहा प्रश्न आणि त्याची उत्तरं. गिअरबॉक्सची गरज काय आहे? इंजिन फिरतं, इंजिनसोबत जॉईंट कपलरला लावून क्रँकला लावलं तरीही गाडी पुढे जाणारच. गिअरबॉक्सची गरज काय असते? तर मुलांचं उत्तरं आले नाहीत बरोबर. हा आहे चौथा नंबर गिअर, हा आहे तिसरा, हा दुसरा आणि हा पहिला, हा पाचवा आणि याच्या खाली रिव्हर्स. इंजिन एक राऊंड फिरलं, जसं की जरा धर रे हे, हां धर. आता बघा इंजिन एक राऊंड फिरलं हे, आता न्यूट्रल पोझिशन आहे. न्यूट्रल म्हणजे काय होते, हा शाफ्ट वेगळा फिरतो इंजिनसोबत आणि हा मेन शाफ्ट वेगळा फिरतो. जरी न्यूट्रल केल्यानंतर हा शाफ्ट फिरला नाही, इंजिनसोबत थांबला, म्हणजे इंजिन फिरतंय कारण हा न्यूट्रल आहे, हे करेक्ट नाही आहे. आणि हा वेगळा फिरतोय आणि हा वेगळा फिरतोय, हा बघा हा. तर याच्यामध्ये ज्या वेळेला इंजिन एक राऊंड मारतं, आपण पहिला गिअर टाकला तर हे मोठं व्हील असल्यामुळं काउंटरचं बारकं व्हील येते. इंजिन चार वेळा फिरलं तर हा एक वेळा फिरतो, मी उदाहरण सांगतोय. आणि इंजिन एक वेळा फिरलं तर हे पाच वेळा फिरतं, कारण हा काउंटरचा शाफ्ट मोठा आहे. आता गिअरबॉक्सची गरज यासाठी आहे की ज्या वेळेला चढ येतो, इंजिन चार राऊंड फिरल्यानंतर एक राऊंड हा जर फिरत असेल, हळूहळू होईल ना खरं गाडी वर चढणार. ज्या वेळेला पाचवा गिअर आपण टाकतो, हा गिअर, आता ह्याचं काउंटरचं व्हील एकदम छोटंसं आहे, हे बघा, हे या काउंटरपेक्षा हे छोटंसं आहे, खरं पळणार गाडी स्पीडनं, लक्षात येते का बघा. आणि हे गिअर झाले, हा शिफ्टर झाला, हा हा चेंजर स्लीव झाला, हे शँक्रोमायझर असते रिंग, हा गिअरला धरून ठेवतो. आणि ह्याचं काम असतं या नालमधून, इकडे दाखवले, या नालमधून शिफ्ट करणे, आपल्यावरती जी लिव्हर असते ना त्यांना असतं. सोपं सोपं म्हणजे गिअरबॉक्स जर नसेल तर गाडी एकाच स्पीडला पळेल आणि मग कधी बंदही पडेल. मग त्याच्यासाठी यांनी काय काढलं, इंजिनियरनी गिअरबॉक्स काढला. आता पुढच्या वेळेला काहीतरी ऑटो ट्रान्समिशन उघडलं की तेही आपण सविस्तर सांगू. मोठ्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवा. हा असतो मेन शाफ्ट, हा असतो टॉप शाफ्ट, हा असतो काउंटर आणि एक रिव्हर्सचं व्हील असतं. आणि ह्याच्यामध्ये मेन शाफ्ट आणि टॉप शाफ्ट वेगवेगळा फिरला पाहिजे तर ती न्यूट्रल पोझिशन होत्या. ज्या वेळेला हे स्लीव एंगेज होतात त्यावेळेला गिअर पडतो. मोठ्या मोठ्या बेसिक गोष्टी आहेत. आणि जेव्हा कधी ह्या गिअरमध्ये प्ले निर्माण होतो त्यावेळेला गिअरबॉक्सचं काम निघतं. म्हणजे शँक्रोमायझर रिंग जर खराब झाली तर गिअर सटकणे, थांबून राहत नाही. आणि ह्याच्यात जर प्ले झाला तर मग गिअर आवाज काढणे आणि परफॉर्मन्सवरती फरक पडतो. तर हा आहे बोलेरोचा गिअरबॉक्स. आता रिपेअर केला आहे, आता बसवून ट्रायल घेणार आहे.